आत्ता आम्ही इको पॉईंटकडे चाललेलो आहे. काय कळत नाही कुठं जायचं आहे काय.
काश ये फोन हमारा होता तो जबरदस्त हो जाता.
जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, माय भुमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे माथेरानला. सकाळी सात तेराची घाटकोपरवरून कर्जत गाडी पकडलेली आहे आणि जवळजवळ साडेआठला आम्ही माथेरानला पोचलो आहे. तिथून आम्ही त्याच्यानंतर शंभर रुपये वडापमधून आम्ही वरती माथेरानला पोचलो आहे आणि तिथून आम्ही चालतच सर्व पॉईंट करायचा विचार केलेला आहे. आता बरंचसे फिरतोय, आता आम्ही फिर चाललोय, सुरुवात केलेली आहे पॉईंट बघायला. थोडासा नाश्ता केलेला आहे मिसळपाव आणि आता एक एक पॉईंट बघायला सुरुवात केलेली आहे. भरपूर मजा येते. आम्ही दोघंच आहे, दीपा आणि मी. आजू आत्ता एका जंगलाच्या ठिकाणी आलेलो आहे. कुठे एक्झॅक्ट काय पॉईंट कोणता आहे मला पण नाही माहिती, समजलं की सांगेन. भरपूर धुकं आहे, त्यामुळे काय आजूबाजू वाचायला पण मला भेटलं नाही व्यवस्थित. बोर्ड बरेचसे लावलेले आहेत ह्या ठिकाणी. मी आता आलोय आणि पाठीमागे दीपा चालते आणि इकडे चाललोय. म्हणजे पाऊस बऱ्यापैकी पाऊस पण आहे. सुरुवात जेव्हा आलेलो तेव्हा खूप पाऊस होता, आता थोडा कमी झाला आहे. नेरळ स्टेशनला भरपेट मिसळपाव खाल्ल्याच्या नंतर आम्ही दोन मिनटातच पुढे वडापमध्ये बसलो आणि वडापाववाले दादाने आमच्याकडून पर पर्सन शंभर रुपये घेतात तिथून. आणि वरती माथेरान च्या म्हणजे तिकीट काउंटर आहे तिथे आपल्याला सोडतात ते लोक, शंभर रुपये घेतात. सहा म्हणजे तिथे खूप वडापाववाल्यांच्या गाड्या आहेत, म्हणजे तुम्हाला थांबायला लागत नाही, लाईन लावायला लागणार नाही. गेलात की लगेच गाड्या भेटतील तुम्हाला आणि एक पंधरा ते वीस मिनटात वरती सोडतील आपल्याला ते लोक.
नेरळ स्टेशन ते माथेरान वडापनी एक जवळजवळ अर्ध्या तासाचं अंतर आहे. पण या निसर्गाच्या सानिध्यात छोटे छोटे धबधबे, हिरवागार निसर्ग बघत हे वीस पंचवीस मिनटाचं अंतर कधी आम्ही तिथे पोचलो नेरळला कळलंच नाही. अर्ध्या पाऊण तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही तिकीट काउंटरच्या इथे पोचलो. थोडीफार गर्दी आहे आज इकडे, सॅटर्डे असल्या कारणाने आम्ही तिथे पोचलो आहे. वरती आल्याच्या नंतर नगरपालिकेचे वन पर्सेंट पन्नास रुपये घेतात आणि मग आतमध्ये सोडतात. तुम्ही वरती इकडे घोड्याने सुद्धा येऊ शकता. बार्गेनिंग करून प्रत्येक पॉईंटला ते घोडेवाले तुम्हाला सोडतात, नाही तर ई रिक्षा पण आहेत, त्याच्याने पण तुम्ही येऊ शकता. फायनली आता आम्ही पोचलोय, वरती आलोय. दोघं आम्ही मस्तपैकी पावसाचा आनंद घेत वरती चालतच चाललोय. ना घोडा घेतलाय किंवा ई रिक्षाने आम्ही न जाता चालतच जातोय पावसाचा आनंद घेत. कसं वाटतंय? हरी ना? पटरीतून आता आम्ही पुढे चाललोय. आम्ही ना घोडा घेतलाय, ना ट्रेननी चाललोय, ना ई रिक्षाने. आम्ही ट्रेक करत चाललोय आणि पटरीतून चाललोय आता आम्ही वरती. मागे मागे ना वाऱ्याने हे होशील. एकदम जबरदस्त वाटतंय. पूर्ण जंगल आहे आजूबाजूला, खतरनाक जंगल आहे, पण घनदाट जंगल आहे, मजा येते एकदम. आणि पाऊस पण आहे आणि आता आजूबाजूला पूर्ण अंधार आहे असं इकडे जंगलात.
चाललोय आता आम्ही अजून, हे चालतोयच <laughs> आल्यापासून, काही कळत नाही नेमकं कुठे चाललोय काय चाललोय. आत्ता इकडे गर्दी म्हणजे जसे पॉईंट आलेत तसे गर्दी थोडीशी कमी झाले, विभागले गेलेत लोक. आणि त्याच्यात आज शनिवार आहे त्यामुळे थोडीफार गर्दी आहे. उद्या तर आज आजच्यापेक्षा पण जास्त असेल गर्दी. तर जवळजवळ पॉईंटच्या इकडे आलेलो आहे तसं मला वाटतंय, पण अजूनही चाललंय. आत्ता थोडंसं असं उतार चाललंय.
भाई ये ज्यादा फ्री हो रही है फिर.
काय खतरनाक सीन वाटतोय हा. व्हिडिओत बघण्यापेक्षा समोर बघण्याचा जो अनुभव होता ना तो तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, एवढं खतरनाक आहे हे. ओय.
हे समोर जे घोडेवाले दिसत आहेत ते पॉईंटनुसार आपल्याला पैसे ठरवून जिथे जिथे आपल्याला जायचं आपण त्यांना पॉईंट सांगायचे, त्याप्रमाणे ते पैसे ॲड करतात आणि आपल्याला सांगतात आणि आपण कुठून घोडा घेतो आहे त्याच्यावर ते पैसे ठरवतात. किंग जॉर्ज पॉईंटला चाललो आहे आता आम्ही. भारी एकदम. आता आम्ही इको पॉईंट, हनिमून_पॉईंट, अजून दोन तीन काहीतरी पॉईंट आहेत, वाचले नाही मी, म्हणजे वाचले पण विसरलो. सगळ्या पॉईंटचे इंग्लिशमध्ये नाव आहेत त्यामुळे ते लक्षात राहत नाही. मला वाटतं बरेच आहे तिकडे, चार की पाच पॉईंट मी वाचले मागे. आता त्या पॉईंटला चाललो आहे. बरीच गर्दी पण आहे आज इकडे, पण एकदम आत्ता मी ज्या पॉईंटला चाललो आहे इकडून कोण एवढं पब्लिक नाही आहे. बरेचसे लोक गेलेत, बरेचसे लोक येत आहेत. तर आम्ही दोघंच चाललो आहे. थोडेसे लोक पुढून येत आहेत, बरेचसे मागून येतात. मजा येते पण. ऊन वाऱ्याचा खेळ चालू आहे, कधी ऊन येते, कधी पाऊस येतोय, कधी वारा तुफान वारा आहे. तर आम्ही चाललोय तिकडे. हे आपण तिथे मगाशी ते बघत होतो ना, तेच आहे, फक्त तिकडून. हे आपण तिथे मगाशी ते बघत होतो ना, तेच आहे, फक्त तिकडून.
काशी फोन हमारा होता जबरदस्त हो जाता.
आता आम्ही इकडे हनिमून_पॉईंट आहे, या पॉईंटचं नाव हनिमून_पॉईंट. इकडे आता आलोय, बघूया काय विशेष आहे तिकडे ते.
काही मागच्या वर्षीपासून नाही.
आता इको पॉईंटच्या इकडून आता आम्ही आलेलो आहे. बघू आता बाजारपेठकडे जायचा विचार आहे, कारण चालून चालून दमायला झालंय. एकही पॉईंट आम्ही घोड्यावरून किंवा कशावरून काही केलेलंच नाही आहे, किंवा खालून पण येताना आम्ही टॅक्सी किंवा ह्याच्यानं आलो, सर्व चालतच केलेलं आहे, त्यामुळे दमायला झालंय. आता जवळजवळ दीड वाजलाय आणि आता मी बाजारपेठकडे जायचा विचार करतोय. चला बघू अजून काही कुठला छोटासा पॉईंट भेटला तर बघू. थोडंसं काहीतरी खाऊन घेऊन फायनली आम्ही अडीच वाजता परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आणि ही toy train खालून आता वरती बाजारपेठेकडे आले आणि हीच परत खाली जाणार. एकच ट्रेन आहे, येणाऱ्या जाणाऱ्यांना ही एकच ट्रेन घेऊन जाते. चला, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना, बाय बाय.